मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की काही दिवसापूर्वीच म्हाडाने सांगितलं होतं की मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी दुकानांची योजना जाहीर केली जाणार आहे आणि आता मित्रांनो ती योजना जाहीर करण्यात आलेली आहे. अर्थातच या योजनेमध्ये 84 दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता नेमकं ही दुकानं कुठे आहेत, त्यांचा कार्पेट एरिया काय आहे, त्यांची किंमत काय आहे, हे सगळं पाहणारच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही जी काय दुकानं आहेत त्याच्या किमती कुठेतरी आता कमी करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि नेमकं खरंच किमती कमी झाल्या का हे सुद्धा आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जे काही दुकानांची योजना जाहीर केली गेली आहे ती मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी आहे. कुर्ला आहे, मुलुंड आहे, पवई आहे, जोगेश्वरी आहे, गोरेगाव, मालाड, चारकोप अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ज्यांच्या किमती अगदी 28 लाखापासून ते 9.5 लाखापर्यंत आहेत. आता नेमकं जाहिरात मित्रांनो आजच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. आता ज्यांना ज्यांना मुंबईमध्ये दुकान घ्यायचं असेल, ज्यांना मुंबईत कमर्शियल शॉप्स घ्यायचं असेल, गाळा घ्यायचा असेल, अनिवासी गाळा, तर त्यांना मात्र नक्कीच या ठिकाणी चांगली संधी उपलब्ध झालेली आहे. मागील 149 जे काही दुकानं आली होती मित्रांनो मागच्या वेळेच्या योजनेमध्ये, त्यातील आता ही 84 दुकान विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहेत. आता या दुकानाचं ज्या दुकानाची जाहिरात काय आहे किंवा नेमकं जाहिरात कशी बघायची, त्याच्यात काय काय महत्त्वाचे बाबी दिलेल्या आहेत, वेळापत्रक काय आहे, किमती काय आहेत, हे सगळं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर पहा मित्रांनो, याच्या संदर्भातील जाहिरात ही आजच्या वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. नेमक्या जाहिरातीमध्ये काय तुम्ही पाहू शकता, मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ म्हाडाचा प्रादेशिक घटक अनिवासी गाळ्यांचा ई लिलाव 2025. अनिवासी गाळे अर्थात दुकानं ई लिलाव बोली पद्धतीने ही घरे विकली जाणार आहेत, लॉटरी काढली जाणार नाही. एकूण 84 घरे या ठिकाणी दुकानं उपलब्ध आहेत मित्रांनो. ऑनलाईन नोंदणी, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी व निकालाबाबतचे वेळापत्रक काय बघा. तर या नोंदणी प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे म्हणजे रजिस्ट्रेशन करणे, ऑनलाईन अर्ज भरणे, अप्लिकेशन करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादी करता सुरुवात दिनांक व वेळ. कधी सुरुवात केली जाणार आहे ऑनलाईनची, तर 27 नोव्हेंबर 2025 सकाळी 11 वाजल्यापासून, अर्थातच आजपासून. तर 27 नोव्हेंबर 2025 अर्थातच आजपासूनच याची सुरुवात झालेली आहे सकाळी 11 वाजल्यापासून मित्रांनो. तर ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादी करता अंतिम दिनांक व वेळ. शेवटची तारीख काय आहे तर 21 डिसेंबर 2025, म्हणजे साधारण तुम्ही 21 डिसेंबरपर्यंत यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ॲव्हरेज तुम्हाला एक महिन्याचा कालावधी मिळेल मित्रांनो, म्हणजे साधारणतः 22-23 दिवसाचा कालावधी मिळेल. रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत तुम्ही, 59 मिनिटापर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन पेमेंट करू शकता किंवा या प्रक्रियेत भाग घेऊ शकता.
ई लिलाव अर्थातच ऑनलाईन बोली सुरू होण्याची दिनांक वेळ. ऑनलाईन बोली कधी सुरू होणार आहे? तर 23 डिसेंबर 2025 सकाळी 11 वाजल्यापासून ते 23 डिसेंबर 2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ऑनलाईन बोली लावली जाणार आहे. ई लिलावाचा एकत्रित निकाल जाहीर करण्याचा दिनांक, ई लिलाव जाहीर केला जाणार आहे मित्रांनो 24 डिसेंबर 2025 सकाळी 11 वाजता. यामध्ये ज्यांना घरे दुकानं मिळणार आहेत त्यांची यादी जाहीर केली जाणार आहे. याच्यानंतर ऑनलाईन अर्जाची किंमत, ऑनलाईन अर्जाची किंमत 5000 रुपये प्लस GST 900 रुपये, 18% GST आहे. विना परतावा म्हणजे GST ही जी काय आहे ती विना परतावा असणार आहे. आणि ई लिलाव प्रक्रिया शुल्क आहे 1000 रुपये प्लस 180 GST विना परतावा, म्हणजे सगळी तुम्हाला विना परतावा असणार आहेत. पुढे आता आपण नेमकं बघूया की नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणी दुकानं उपलब्ध आहेत. स्वदेशी मिल कुर्ला या ठिकाणी 5 दुकानं आहेत, त्याच्यामध्ये अनारक्षित 4 आहेत आणि 1 आरक्षित आहे. भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे मित्रांनो 64,27,155 ते 87,31,936 याची किंमत आहे. गव्हाणपाडा मुलुंड या ठिकाणी 4 गाड्या आहेत, त्याच्यापैकी 3 गाड्या आहेत अनारक्षित आणि 1 गाळा आहे आरक्षित. भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे मित्रांनो 62,13,536 ते 1,09,86,046 रुपये किंमत ठेवण्यात आलेली आहे. इमारत क्रमांक 1 कोपरी पवई या ठिकाणी 15 दुकान आहेत, त्याच्यापैकी 12 हे अनारक्षित आहे आणि 3 आरक्षित आहेत. तर भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त मित्रांनो 1,43,00,563 एवढी किंमत आहे, ते 4,09,701,7152 किंमत आहे. मॉडेल टाऊनवाडी मजाजवाडी गोरेगाव म्हणजे जोगेश्वरी पूर्णात बघा, मजासवाडी जोगेश्वरी पूर्व मॉडेल टाऊन या ठिकाणी एक दुकान आहे जे अनारक्षित आहे. भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे मित्रांनो, किंमत आहे 61,91,977. नंतर सिद्धार्थनगर गोरेगाव पूर्व गोरेगाव या ठिकाणी सॉरी सिद्धार्थनगर गोरेगाव पश्चिम एक दुकान आहे. भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे मित्रांनो, किंमत आहे 1,17,09,852 रुपये. बिंबिसार नगर गोरेगाव पूर्व या ठिकाणी 17 दुकान आहेत, त्याच्यापैकी 16 आरक्षित अनारक्षित आहे तर एक आरक्षित आहे. भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे 1,20,61,186 ते 9,65,63,012 याची किंमत ठेवण्यात आलेली आहे. नंतर मालवणी मालाड या ठिकाणी 29 गाळे आहेत, 29 दुकानं आहेत, त्याच्यापैकी 24 दुकाने हे आरक्षित आहेत, सॉरी अनारक्षित आहेत, जनरल कॅटेगरीसाठी आहेत, 5 ही रिझर्वेशन कॅटेगरीसाठी आहेत जे सामाजिक घटक आपण म्हणतो त्यासाठी आहे. भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त मित्रांनो 28,58,111 110 ते 38,01,191 किंमत ठेवण्यात आलेली आहे. चारकोप भूखंड क्रमांक 1 या ठिकाणी 2 दुकानं आहेत, दोन्ही दुकानं अनारक्षित आहेत. तर भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे मित्रांनो 50,48,056 ते 60,71,195 त्याची किंमत आहे. चारकोप भूखंड क्रमांक 2 या ठिकाणी 6 दुकानं आहेत, 4 अनारक्षित, 2 आरक्षित. भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे मित्रांनो 46,08,676 ते 71 लाख 200 सॉरी 2,623. चारकोप भूखंड क्रमांक 3, 4 दुकान आहेत, 3 दुकानं अनारक्षित, 1 आरक्षित. भोगवटा प्रमाणपत्र प्राप्त आहे 33,57,661 ते 1,25,76,638 रुपयाची किंमत ठेवण्यात आलेली आहे. याच्यानंतर ई लिलावामध्ये सहभागी होण्यासाठी पात्रतेच्या अटी काय आहेत? तर या ठिकाणी मित्रांनो आता ई लिलावामध्ये सहभागी होण्यासाठी पात्रतेच्या अटी काय आहेत? पहिली अट आहे मित्रांनो, ई लिलावासाठी अर्ज करतेवेळी अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा जास्त नसावे. अर्जदाराने महाराष्ट्र राज्यातील वास्तव्याचे अधिवास प्रमाणपत्र अर्थात डोमिसाईल सर्टिफिकेट 2018च्या नंतरचे सादर करणे आवश्यक आहे. खालीलप्रमाणे अनामत रक्कम आकारण्यात येणार आहे. अनामत रक्कम काय बघा, आता ही जी रक्कम आहे ही तुम्हाला विना परतावा रक्कम असणार आहे, ही तुम्हाला परत मिळणार नाही, पण अनामत रक्कम जी काय ती तुम्हाला परत मिळेल जर तुमचा नंबर लागला नाही तर. पहा ऑफसेट किंमत काय आहे, ज्या दुकानाची किंमत 50 लाखापर्यंत आहे त्यांना 1 लाख रुपये अनामत रक्कम भरायची आहे. ज्या दुकानाची किंमत 50 लाख 1 ते 75 लाखाच्या दरम्यान आहे त्यांना 2 लाख रुपये डिपॉझिट भरायचं आहे. ज्या दुकानाची किंमत 75 लाख 1 ते 1 कोटीच्या दरम्यान आहे त्यांना 3 लाख रुपये अनामत रक्कम भरायची आहे. 1 कोटीपेक्षा जास्त ज्या दुकानाची किंमत आहे त्यांना 4 लाख रुपये अनामत रक्कम भरायची आहे. त्याच्यानंतर पहा विस्तृत पात्रता निकष, प्रत्येक गाळ्याचे विस्तृत वर्णन, सामाजिक आरक्षण, अटी व शर्ती तसेच ऑनलाईन अर्ज, सूचना माहिती पुस्तिका इत्यादी सर्व माहिती www.eauction.mhada.gov.in व www.mhada.gov.in या संकेतस्थळावर 27 नोव्हेंबर 2025 रोजी उपलब्ध होईल. स्वाक्षरित मिलिंद बोरकर, मुख्याधिकारी, मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ, मुंबई. आता ही सगळी जाहिरात मित्रांनो तुम्ही आजच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रांत पाहू शकता. नेमकं याचं बुकलेट कसं डाउनलोड करायचं किंवा ह्याच्यानंतर दुसऱ्या काय काय माहिती दिलेली आहे की कार्पेट एरिया काय असणार आहे, इतर सगळ्या बाबी आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत.
आता मित्रांनो, या दुकानांना जर आता चांगला प्रतिसाद मिळाला नाही तर ही दुकानं प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विक्री केली जाणार असल्याचं म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे. आता नेमकं हेच पाहणं महत्त्वाचं आहे की नेमकं या 84 दुकानांना जनतेकडून किंवा व्यावसायिकांकडून कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो. सध्या मित्रांनो, प्रथम येण्यास प्रथम योजनेअंतर्गत म्हाडाचे कोकण मंडळाची जाहिरात सुरू आहे, पुणे मंडळाची जाहिरात सुरू आहे, नागपूर मंडळाची जाहिरात सुरू आहे, नाशिक मंडळाची जाहिरातसुद्धा आलेली आहे आणि चारही मंडळाच्या सोडती जे काही योजना सध्या सुरू आहेत. जर तुम्ही तिथे घर घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही म्हाडाच्या bookmyhome.mhada.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तिथे नोंदणी करून घराचं स्वप्न पूर्ण करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो.